काय मागणी विद्यार्थ्यांची?
या ठिकाणी आम्ही नांदूर घाट या गावातून आलो. पहिली ते सातवी आमची ही रेग्युलर जिल्हा परिषद शाळा होती, परंतु काही कारणास्तव पाचवी ते सातवी ही बंद होती. परंतु तो पूर्ववत वर्ग चालू करण्यासाठी आम्ही वारंवार प्रशा म्हणजे शासनासाठी पाठपुरावा केला. मागील सहा महिन्यापासून आम्ही वारंवार असं म्हणजे पाठपुरावा करत आहोत की पाचवीचा वर्ग चालू करण्यात यावं, परंतु प्रशासनाने आमचे ऑनलाईनला पाचवीचे हे विद्यार्थी पाहत असताना तुम्ही पाचवीच्या विद्यार्थ्याची ऑनलाईन घेतली नाही आणि त्यांनी पत्र दिले की पाचवीचा वर्ग चालू करायचा नाही. परंतु वस्तुस्थिती हे जे विद्यार्थी आहेत यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकायचं आहे. आम्हाला आमच्या गावची शाळा पाचवी ते सातवी ही पूर्ववत जिल्हा परिषद शाळा चांगली करायची आहे. आणि दुसरी महत्त्वाची मुद्दा सांगायचं गोष्ट म्हणजे तुम्हाला सहा महिन्यापूर्वी ग्रामसभेचा ठराव आणि शालेय शिक्षण समितीचा ठराव हे गटशिक्षण अधिकारी यांच्याकडे देऊन सुद्धा आम्हाला कानाडोळा करण्यात येत आहे. आणि काल रात्री त्यांनी शालेय शिक्षण समितीचा अध्यक्ष या नात्याने मला पत्र पाठवलं की तुमचा पाचवीचा वर्ग चालू करण्यात ये येणार नाही. याच्यावर मी त्यांना जाब विचारला किंवा नांदूरमध्ये तीन ते चार संस्था आहेत, तिथं पाचवीचा वर्ग चालू आहे, तो अनलिगल चालू आहे आणि मी तर जिल्हा परिषद शाळा वाचविण्यासाठी प्रयत्न करत आहे ना. आणि जिल्हा परिषद शाळेमध्ये हे आत्ता सगळे पालक आलेले आहेत. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे चौथीचा वर्ग बंद पडल्यानंतर पाचवीच्या वर्गाला वीस आणि पंचवीस हजार हा कष्टकरी शेतकरी देऊ शकत नाही, गोरगरीब. आणि नांदूरच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये उच्च दर्जाचं शिक्षण चालू आहे सहा महिन्यापासून, ज्या ठिकाणी बीड जिल्ह्यातली पहिली सी सी टी व्ही कॅमेऱ्याच्या निगराणीखाली असणारी ही नांदूरची जिल्हा परिषद शाळा आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लोकसहभागातून त्यांना पूर्ण शालेय साहित्य देण्यात येत आहे. मग आम्हाला सहा महिन्यापासून कमन आम्हाला असं म्हणजे वर्ग चालू होणार आहे असं सांगण्यात आलं ना, अचानक आता हा जुलै महिना चालू आहे, विद्यार्थ्याचं मोठं नुकसान होईल त्यांना नव.
आज कुठं आलात, काय आलात हे सांगा.
आज आम्ही सीओच्या कॅबिनमध्ये की पाचवीचा वर्ग आम्ही इथं या ठिकाणी भरवला आहे. यानंतरही पूर्ण नांदूरची जिल्हा परिषद शाळा पहिली ते पाचवीपर्यंतचा आम्ही सीओच्या कॅबिनमध्ये उद्यापासून रोज भरू, जर आम्हाला नियमाप्रमाणे परवानगी नाही दिली तर.
कधी उठणार आहे तुम्ही नेमकं?